नमस्कार, माझं एक गाणं आहे बीपी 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 अनेक कारणामुळे होतो बीपी बीपी. एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया बीपी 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 अनेक कारणामुळे होतोय बीपी. एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. बीपी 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 अनेक कारणामुळे होतोय बीपी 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 बीपी. ताणतणाव, अयोग्य आहार, व्यायामाचा अभाव, लठ्ठपणा फार फार लठ्ठपणा फार फार, धूम्रपान, जास्तीत जास्त मद्यपान फार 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 फार, ताणतणाव ताणतणाव, अयोग्य आहार अयोग्य आहार, व्यायामाचा अभाव, लठ्ठपणा फार फार, धूम्रपान धूम्रपान, जास्तीत जास्त मद्यपान फार फार, अनुवंशिकता, वय वाढणे, या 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 जीवनशैलीच्या सवयीमुळे होतोय होतोय बीपी होतोय होतोय बीपी होतोय होतोय बीपी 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 अनेक कारणामुळे होतोय बीपी बीपी. मूत्रपिंड रोग, मधुमेह, स्लीप अप्रिया व व व व व व काही काही औषधीमुळेही होतोय होतोय बीपी होतोय होतोय बीपी होतोय होतोय बीपी होतोय होतोय बीपी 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 होतोय होतोय वाढतोय वाढतोय असा बीपी असा बीपी होतोय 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 वाढतोय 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 असा बीपी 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 अनेक कारणामुळे होतोय बीपी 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 अनेक कारणामुळे होतो बीपी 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 अनेक कारणामुळे होतो बीपी. चिंता चिंता, राग क्रोध, ताण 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 ताण, सततचा ताण, राग क्रोध, चिंता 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 चिंता, राग क्रोध, ताण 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 ताण, सततचा ताण, राग क्रोध, वजन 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 वजन, जास्त वजन, अपुरी झोप, कमी कमी झोप, तीव्र ताण, भीती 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 होतोय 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 यामुळेच यामुळेच बीपी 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 होतोय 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 यामुळेच यामुळेच बीपी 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 होतोय होतोय बीपी अनेक कारणामुळे होतोय बीपी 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 बीपी. बैठी जीवनशैली, आराम जीवनशैली, बैठी जीवनशैली, आराम जीवनशैली, प्रक्रिया केलेल्या अन्नाचा आहार, कमीत कमी पाण्याची कमी, कमी कमी पाण्याची कमी, मिठाची जास्त लागणी, मिठाची जास्त लागणी, अशा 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 कारणामुळेच कारणामुळेच होतोय होतोय बी पी, होतोय होतोय B P B P B P B P B P B P B P B P P अनेक कारणामुळे होतोय B P B P B P B P B P B P B P B P B P B P B P B P B P होतोय होतोय बी पी, होतोय होतोय बी पी. ताणतणाव, अयोग्य आहार, व्यायामाचा अभाव, लठ्ठपणा फार फार, धूम्रपान, जास्त जास्त मद्यपान फार फार, अनुवंशिकता, वय वाढणे, या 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 जीवनशैलीच्या सवयीमुळेच होतोय होतोय B P B P B P B P B P B P B P B P B P अनेक कारणामुळे होतोय B P B P B P B P B P होतोय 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 अनेक कारणामुळे B P B P B P B P B P B P B P B P B P अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.